नमस्कार. आमचे नांदेड जिल्ह्याचे सर्व जिल्हा परिषद शिक्षकांना माझा मनःपूर्वक नमस्कार आहे. मी तुमची नवीन मुख्य कार्यकारी अधिकारी जॉईन झालेली आहे इथे. सर्वांना पर्सनली भेटू शकत नाही, त्यामुळे ही व्हिडिओ पाठवत आहे, कारण की असं कारण माझ्याकडे आज आलेलं आहे. आमच्याकडे शिक्षक प्रेरणा परीक्षा अशी जाहीर झालेली आहे विभागीय आयुक्तांकडून. त्याचे उद्दिष्ट आहे की आमचे शिक्षक त्या परीक्षेत बसतील आणि त्यानंतर त्यांच्या एक बेसिक मूल्यांकन आम्हाला काढता येईल. आम्हाला काढल्यानंतर त्याला प्रसिद्ध नाही करायचं आहे. एक सेल्फ इम्प्रूव्हमेंट ज्याला आपण म्हणतो ते शिक्षक स्वतः करू शकतात, ज्याचा फायदा नंतर आमच्या मुलांना भेटणार आहे. आणि एकदा तुमच्या मूल्यांकन झाला, नंतर ती ब्रिजिंग झाली, तर आमच्या वर्गात कितकं चांगलं शिक्षण होणार आहे याच्या मी आज एस्टिमेट करू शकत नाही, पण नक्की चांगलं होईल अशी अपेक्षा माझी आहे. तर विनंती, पहिला दिवस आहे माझा आज ऑफिसमध्ये, सर्व शिक्षकांशी ही आहे की त्या शिक्षक या परीक्षेत बसतील आणि त्यांच्या मूल्यांकन व्यवस्थित करून नंतर वर्गात त्याचा परिणाम दाखवतील. प्लीज विनंती आहे आज माझी की सर्व शिक्षक याच्यामध्ये बसा आणि नांदेड जिल्ह्या जिल्ह्यात शिक्षणाचा मोठा परिणाम यायला पाहिजे, त्याच्यासाठी आपण पुढे जाऊ. आणि सर शिक्षकांना सुद्धा मला भेटी द्यायची, हळूहळू ते पण होईल, पण आज ही विनंती माझ्याकडून स्वीकार करा. धन्यवाद.